राज्यात नगर परिषद निवडणुकीसाठीची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र Pune जिल्ह्यातील Rajgurunagar इथं नगरसेवक पदासाठी तब्बल एक कोटी तीन लाखांची तर महिला नगरसेवक पदासाठी बावीस लाखांची बोली लागल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. सतरा नोव्हेंबर ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख होती. त्याच दिवशी Rajgurunagar नगर परिषदेच्या एका प्रभागातील गावकऱ्यांनी वेगळा निर्णय घेतला. निवडणुकीत अनेक उमेदवार उभे राहणार आणि पैसे खर्च करणार, त्यापेक्षा प्रभागाची निवडणूक बिनविरोध करू असं त्यांनी ठरवलं. मात्र बिनविरोध निवडीसाठी त्यांनी अजब तोडगा काढला. त्यांच्या प्रभागातून सर्वसाधारण व महिला राखीव जागेवरचे दोन्ही उमेदवार लिलावाद्वारे निवडायचे. जे उमेदवार या पदांसाठी जास्त बोली लावतील त्यांना इतर सर्व उमेदवारांनी पाठिंबा द्यायचा आणि आपापले उमेदवारी अर्ज मागे घ्यायचं असं ठरलं. सर्वांनी प्रस्ताव मान्य केला. या लिलावासाठी गावच्या मंदिरात सर्व उमेदवार आणि गावकरी जमले. सर्वसाधारण जागेसाठी लिलाव बोली सुरू झाली आणि म्हणता म्हणता नगरसेवक पदासाठी तब्बल एक कोटी तीन लाख तर महिला नगरसेवक पदासाठी बावीस लाखांची बोली लागल्याचं सांगण्यात येत आहे. मुळातच अशा प्रकारची बोली लावण्याची प्रथा लोकशाहीसाठी घातक असल्याचं नागरिकांचं मत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोग याकडे किती गांभीर्याने लक्ष देणार हा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू असताना Rajgurunagar नगर परिषदेत कोट्यवधींची बोली लावल्याची माहिती वाऱ्यासारखी Pune जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात पसरली आहे. मात्र संबंधित प्रभाग कोणता याबाबत अद्याप माहिती समोर आलेली नाही. परंतु नगरसेवक पदासाठी एक कोटी तीन लाखांची बोली लागते हे निश्चितच लोकशाहीला धोकादायक आहे. त्यामुळे राज्य निवडणूक आयोगाने याबाबत तातडीने दखल घेणे आवश्यक आहे. ही लोकशाहीची सरळ सरळ थट्टा असल्याची टीका नागरिकांकडून करण्यात येत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत रहा Daily City News.